गोठ्यात बसून काम करणारी काही आयटीची पोरं अशी बातमी गेल्या 2.5 वर्षांपूर्वी समाज माध्यमांवर प्रसारित झाली होती. तीच गोठ्यातली IT company आता जवळजवळ 600 लोकांची कंपनी बनली आहे. संगमनेर तालुक्यातल्या पारेगाव सारख्या एका छोट्या दुष्काळी खेड्यामध्ये अमेरिकेतून येऊन रावसाहेब घुगे यांनी ही बाप नावाची IT company गेल्या 2.5 वर्षांपूर्वी सुरू केली होती. जे गाव अजूनही पाण्यासाठी टँकरवर अवलंबून आहे, तिथे फक्त पावसाळी पाण्यावर शेती केली जाते, ज्याचे रस्ते अजूनही चांगले नाहीत, त्या गावामध्ये 10-12 कोटी इन्व्हेस्ट करण्याचं धाडस करणारा हा युवक आज त्याच गावामध्ये आणखी एक मोठी कंपनी आणण्यामध्ये यशस्वी झाला आहे. कॉमसेन्स टेक्नॉलॉजी नावाची पुण्यातील एक नावाजलेली IT company, G cells force नावाच्या मोठ्या कंपनीची इम्प्लिमेंटेशन पार्टनर आहे, त्या कंपनीनं मागील आठवड्यात पारेगावमध्ये येऊन जवळजवळ 35 शेतकऱ्यांच्या मुलांची निवड आपल्या कंपनीसाठी केली आहे. आणि विशेष म्हणजे ही कंपनी बाप कंपनीच्या कॅम्पसमध्ये या मुलांना रोजगार देणार आहे. म्हणजेच आता पारेगावमध्ये 2 IT कंपन्या ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या मुलांना रोजगार देण्यासाठी सज्ज झाल्या आहे. आमच्याशी बोलताना रावसाहेब घुगे यांनी सांगितलं की या खेड्यामध्ये पुढील 5 वर्षात आम्हाला 5000 लोकांना रोजगार द्यायचा आहे आणि अनेक कंपन्यांना येथे येण्यासाठी प्रेरित करायचं आहे. एका खेड्याच्या उद्धारासाठी आणि ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या मुलांसाठी ही एक मोठी पर्वणीच असणार आहे.
हाय सर, माझ्याकडे काही प्रश्न आहेत. तर माझा पहिला प्रश्न असा की कॉमसेन्स त्यांचं ऑफिस पारेगावमध्ये का स्थापित करू इच्छितात?
हा एक अवघड प्रश्न आहे. अवघड ह्या कारणामुळे की कधी कोणाला वाटलं नाही काय असू शकतं, बापसारखा प्रोजेक्ट असू शकतो कधी वाटलं नव्हतं. पण रावसाहेबांमुळे हे कळालं आहे की गावाकडे पण असं काही होऊ शकतं, तर नक्की आम्ही पण ट्राय करू इच्छितो.
Something like this can happen. So definitely worth a try. Second,
दुसरं म्हणजे मी स्वतः गावातच वाढलो आहे आणि खेड्यातल्या लोकांमध्ये प्रामाणिकपणा असतो. टेक्निकल आपण शिकू शकतो, पण प्रामाणिकपणा हा आपल्या संस्कारामधूनच येतो आणि तीच आमच्या कंपनीची लेगसी आहे. इथे आम्ही आमची टीम बघितली तर ते सर्व कमीत कमी 7 वर्षांपासून आमच्यासोबत आहे. विष्णू, वसीम, नेहा, ओमकार, धीरज सर्व 7 वर्षांपासून इथेच आहे. सुमेध सुद्धा. प्रामाणिक कल्चर आम्ही कंपनीमध्ये घडवतोय आणि तेच आमच्या टीमला एकत्र ठेवतोय. टेक्नॉलॉजी आम्ही शिकू, मुलं शिकतील, पण लॉयल्टी पहिले येते, त्यामुळे आम्ही हा प्रोजेक्ट इथे खेड्यात करतोय.
I hope that answers your question.
हो, नक्कीच. तर आता पुढे तुम्हाला काय वाटतं, पुढील 3 वर्षात कॉमसेन्स इथे किती रोजगार निर्माण करेल?
तर हे स्टेजेसमध्ये करणार आहोत. हा पहिला POC आहे. आमचा प्लॅन बराच मोठा आहे. इथे सेंटर ऑफ एक्सिलन्स देखील सेटअप करणार आहोत आणि हे एक आकड्यावर नाही थांबणार. एम्प्लॉईजची संख्या वाढतच राहणार. सुरुवातीचा अडथळा पार केल्या की ग्रोथ फास्ट होईल नक्की. त्यामुळेच ही एक एक्सक्लुसिव्ह पार्टनरशिप असेल सेंटर ऑफ एक्सलन्स उभारण्यात. मी परत म्हणेल, नंबर गेम नाही हा, आपल्याला व्यवस्थित सेटअप करायचा आहे.
See, number is a game. It's all about building it right.
तर अजून एक, असे कुठले मुद्दे आहेत की ज्यामुळे कॉमसेन्सला इथे ऑफिस सुरू करण्याचा फायदा होईल?
दोन मुद्दे आहे महत्वाचे. कॉस्ट दुय्यम आहे सध्या तरी, पण क्वालिटी आणि स्टॅबिलिटी हे दोन मुद्दे आमच्यासाठी महत्वाचे आहे आणि आम्ही दोन्ही बाजूने कमिटमेंटची अपेक्षा करतोय आणि त्याचबरोबर जबाबदारी आणि अकाउंटेबिलिटी सुद्धा. दोन्ही हाताने काम उत्कृष्टपणे पार पडेल. त्यामुळे आम्हाला वाटतं हे प्रोजेक्ट अपेक्षापेक्षा खूप मोठं होणार. कॉस्ट तरी सध्या मॅटर नाही करत. स्थिरता आणि स्केलेबिलिटी आणि योग्य लोकांचा साथ हवा आहे फक्त.
Stability, scalability, plus the right people and the model that we're looking for.
आणि एक शेवटचा, मला खरंच जाणून घ्यायचंय की बाप कंपनीबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे?
हे खरंच बाप कंपनी आहे. इथे घरी असल्यासारखं वाटतं. मी म्हटल्याप्रमाणे मी पण खरंच खेड्यातूनच आलो आहे. फक्त एवढं की मी नंतर शहरात गेलो. माझ्या वागण्यात थोडा शहरी अंदाज आला असेल, पण वातावरणामुळे बदलाव झाला. पण खरंच घुगे सरांनी जे केलंय त्याचा कोणी विचार पण केला नसेल. आम्ही पण कदाचित केलं असतं, पण कोणीतरी केलंय तर त्यांच्यासोबतच प्रोसीड करू आम्ही.
There's no point boiling the ocean. It's just ride on the wave. That's what we're doing.
तर मित्रांनो, कॉमसेन्स आणि बाप कंपनीने अग्रीमेंट साईन केला आहे. आम्ही शेकडो शेतकऱ्यांच्या मुलांना सेल्स फोर्सवर ट्रेन करणार आहोत. कॉमसेन्स त्यांच्या एक्सटेंडेड ऑफिस स्टार्टअप करणार आहे बाप कंपनीमध्ये पारेगावला. आमचा मानस 1000हून अधिक कॅन्डिडेट्स डिप्लॉय करण्याचा आहे आणि खरंच नंबर फक्त गेम आहे. हा प्रोजेक्ट अजून बराच मोठं रूप घेईल.
And as he said, number is just a game. There could be much more and this could be a much bigger picture.
HR आणि टेक्निकल टीम आली आहे, त्यांच्यासोबत बोलूयात.
Take an interview. So I would like to ask some questions to their HR.
My team also.
<laughs> And your team, of course. So,
तर तुम्हाला या खेड्यातल्या मुलांबद्दल काय वाटलं? रॉ टॅलेंट आहे, इंग्लिश पण कच्ची आहे, पण त्यांचं टेक्निकल नॉलेज कसं आहे, त्यांचं पॅशन कसं आहे?
Technical knowledge, how is their passion about the technology?
First thing, तुमचं खूप अभिनंदन आणि खरंच खूप धन्यवाद की तुम्ही खूप छान संकल्पना इथे उभारली आहे आणि कोणीच असा विचार केला नसेल. जसं सुशील आत्ताच बोलले, बरोबर, की लॉयल्टी आधी येते आणि मी जसं बघितलं, येथील लोक आपल्या कामासाठी खूप लॉयल आहेत आणि येथील मुलं टेक्नॉलॉजीमध्ये खूप चांगले देखील आहेत आणि तसंच त्यांचं डेडिकेशन आणि हार्डवर्क खूप आहे, ते तुम्ही बघूच शकता. आणि जसं तुम्ही सांगितलं की इथे राहण्याची देखील सोय आहे, काही इथे राहतात आणि काही अपडाऊन करतात आणि हे सगळे जे प्रयत्न करतात ते खरंच खूप प्रशंसादायक आहेत. हो, नक्कीच ही एक सक्सेसफुल गोष्ट असू शकते जर दोन्ही बाजूने छान प्रयत्न झाले तर. आणि मुलं थोडीशी नर्वस होते कारण त्यांनी प्रथमच अशा काही गोष्टी किंवा माणसं फेस केले. त्यांच्यापैकी काहींनी खरंच खूप छान केलं, परंतु प्रत्येक ठिकाणी इम्प्रूव्हमेंटसाठी वाव असतो आणि ज्या पद्धतीने तुम्ही सगळे त्यांना सपोर्ट करताय आणि प्रयत्न करताय, नक्कीच या गोष्टी वर्क होतील.
पुढे भविष्यात बाप कंपनीमध्ये फुल टाइम HR म्हणून अपॉइंट व्हायला आवडेल का?
हो, नक्कीच, मला नक्कीच खूप आवडेल. ही खूप छान आणि शांत प्लेस आहे, कुठलाच आवाज नाही. जसं तुम्ही सांगितलं की गाड्यांचे हॉर्न्स नाहीत आणि एकदम शांत वातावरण. सो नक्कीच.
खेड्याकडे चला या गांधीजींच्या मंत्राला पूर्णपणे न्याय देत बाप कंपनी आणि त्यांच्या टीमनं ग्रामीण भागासाठी, विशेषतः संगमनेर तालुक्यातील अनेक दुष्काळी गावांसाठी अनेक लोकोपयोगी प्रयोग गेल्या काही वर्षात केले आहे. खेड्यामध्ये रोजगार करून देण्यात व्यतिरिक्त शेतकऱ्यांना योग्य त्या दरात शेती उपयोगी वस्तू आणून देणं आणि आता शेतकऱ्यांची स्वतःची बाजार समिती असे अनेक महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट्स बाप कंपनी सुरू करीत आहे. रावसाहेब घुगे यांच्या गावाकडील लोकांच्या उद्धारासाठी आणि शेतकऱ्यांच्या मुलांसाठी करण्यात येणाऱ्या या प्रयत्नांचं कौतुक करणं गरजेचं आहे. Bureau report, S9 media, Sangamner.